जय जवान, जय किसान भाऊ. आज आले लाडक्या बहिणीचे पैसे 1500 रुपये. हे लाडकी बहीण आहे मुख्यमंत्र्याची आवडती बहीण. पा, थुतर दाखवतो. दाखव ना जरासा थुतर जनतेले, दाखव ना. हे बहीण भिकार चोट पाय ना, हिनंच निवडून दिलं. हा, भिकीले लावलं महाराष्ट्राले हिनं. हे वय भिकार चोट लाडकी बहीण. हिनं मत दिलं म्हटलं सांगे, काँग्रेसले दिलं, शिवसेनेले दिलं सांगे मले. आणि दिलं कोणाले? कमळले. हा? हे भिकार चोट लाडकी बहीण कोण 1500 देते म्हणून भाऊ 2100 बोलला होता त्याच्यानं. हा, हे भिकार चोट समजलं काय? लाडकी बहीण भिकार चोट आहे हे. लाडकी बहीण भिकार चोट, लाडकी बहीण कुत्री.
कुत्री म्हणता काय?
हा, हे कुत्री समजलं काय?
आणि तुम्ही कुत्रीचा नवरा कोण असते?
हा, त्या भाऊ कुत्र.
नाही ना.
तो मुख्यमंत्री तो कुत्र, तू कुत्री.
नाही, मी तुमची बायको तर तुम्ही कोण?
हे कुत्री होय, तिचा भाऊ कुत्र होय. लुंगत राहते, येले खाऊ दे, तेले खाऊ दे, येले जीएसटी लावू दे, शेतकऱ्याच्या भाव मालाला भाव देत नाही, कर्ज माफ करत नाही. कुत्र आणि कुत्री लुंगयते पैशासाठी. असं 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 म्हणते नाही का, कुत्र्याची शेपटी आकोडी होत नाही, आकोडी म्हणजे सीधी होत नाही, त्यासारखं काम आहे हा याच्या लाडक्या भावाचं. तो हेच आहे ढेरपोक्या, हे ढेरपोकी. हा भाऊ, समजलं काय? काही जमाना गेला भारावाचा भावा. ह्या लाडक्या बहिणी हरामखोर आहे, वानर तोंड्या. येनं महाराष्ट्र विकला, महाराष्ट्र 1500 रुपयात राजो, विचार करायची गोष्ट नाही काय? सांगा कुत्रेनं डोंबळ थुत्री, हे वय डोंबळी हा, हे डोंबळी लाडकी बहीण.
नाही ना हो, मी अनिरुद्धले दिलं ना.
कायटी
होय.
डोंबळी डोंबळी सीधे सांगत नाही. देव कोणाले मत माय म्हणणं ते आहे, पण लाडक्या बहिणीचे पैसे येऊन राहिले त्याला असं वाटते का मा भाऊ पाठवून राहिला. तिला हे नाही समजत तेलाचे भाव किती वाढले, साखरेचे भाव किती वाढले, दाय दाणे किती वाढले.
किती
येले आट्याचा भाव नाही माहित नाही येले तेले त्याच्या आहे ना आणायला लागत नवऱ्याच्या मथे राहते, नवऱ्याला सगळं पाहा लागते.
हो.
येले काय भोसूड जायले खाणं आणि झोप नाही आहे नाही काय? हा, ते 1500 रुपये ते 15 टिकल्या असं वाटते का 15 लाख पाठवायला भाऊ. बरोबर नाही का भाऊ? अशी कंडिशन आहे याची. याच्या मारा लागते सोटे, का मारा लागते सोटे, सोटे अशी द्या लागते तिकडं कळा पळ पळ पळ, इकून पळ आणि तिकून पळ. समजलं काय? हात नको दाबून, चेत नको दाबू, नाही कापून टाका नाही इथंच. आहा, नाद नाही करायचा. मुख्यमंत्री भाऊ साया होय म्हणून सोडून देतो. त्या बहिणीले पाय, ती बहीण माजली. समजलं काय? जवायचा नाद नका करू, पुढच्या वेळेला मुख्यमंत्रीच बनवणार नाही तुम्हाला. समजलं काय?
तुमच्या भरोश्यावर आहे.
तुमच्या भरोश्यावर नाही.
हा.
आम्ही मत देतो म्हणून त्या भाऊ आम्हाला पैलो पायलो करते, मतं घेते आमच्यापासून, आणि मुख्यमंत्री बनल्यावर आम्हाला जाऊ शिकवते. आहे ना अशी कंडिशन नाही काय? हा, सांगा, अशी कंडिशन आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.